हा ये पकड नाही रे, ये रे नाही का. दरवेळीप्रमाणे Vlog कधी पण सुरू होते आपला. संध्याकाळ वाजले, संध्याकाळ झालेत, संध्याकाळचे 5 वाजलेत ना Vlog सुरू केला मी आत्ता. ह्यो आता आलाय बघ, ह्यो झोपलेला आता डोलं पुसत आलाय ह्यो पांड्या. किती फोन केला रे मगासून तुला मी? फोन सायलेंटेड होतो. अडो रे अभ्या, आउट. आलो रे दुसरी ओव्हर त्याची नाही, 6 मारून मी आउट झालोय पहिल्याच बॉलात. त्या पण जागा बारीक पडते रे. बाउंड्री का?
शकता तुम्ही.
हा तिथं कॅप्शन टाकी ना, कॅप्शन. हा बघू शकता, एकच एकच वर्ड नुसता बघू शकता.
बरोबर केलंय ना?
हे पण तेच बघू शकता.
मी नाही, मी बरोबर.
बघू शकता तुम्ही, हे पण तेच आहे ना. हे बघ नुसतं एकच डायलॉग रे तुमचं.
बघू शकता तुम्ही.
हा काय बघू शकता अजून? काय काय रे बघू शकता. हा बघा, हा बघू शकता तुम्ही, बघू शकता आतमध्ये गेलाय. अरे काय नुसता एकच डायलॉग रे. तो बघ पाटण्यांच्यात गेलाय. आणि मी इथं मोबाईल लावला टाइम लॅप्सला.
बघू शकता तुम्ही.
आता या यो बोलतो ना, बोलतो आउट आउट नाही बोलतो. अरे पांक्या तिथं 6 होते रे.
चांगला रोहित शर्मा तू बॉल दे ना सिक्स नाही रोहित शर्मा.
ए रुईचं झाड ना इथं 6 होती.
नाही रे बाबा, रोहित शर्मा चांगला ठेवला रोहित शर्माच्या आधीच बॉल पडलाय.
हे बघ चाटूक दिसला का? हे बघ ताड गोल जेवढं प्रॉपर नाही दिसत पण आहे इथे काढायचं थोड्यात काढू आम्ही. काय भेटलं रे? भेटला ना बॉल? चल चल रे.
ए आउट, चल जाऊ चल. मोबाईल बघा गरम झाला. आउट आहे, पकड कॅच. मस्त, चल आता आउट झाला.
हे बाबा, 4 बॉल झाले शेन्या.
एक बॉल डॉट झालो कुठं? इथं पहिला दोन धावलो, दोन दोन चार, एक चौथा इथं किती?
ए गण्या, पंक्या, ए पंक्या.
तू बोलला म्हणून मी बोललो.
तीन बॉल, हा तीन बॉल झालं, चालेल.
ही अरे एवढा वरती उडवला, ही लागला असता पंख्याच्या आता. खेळ रे. ए स्टंपवर नाही गेलाय, बॅटिंग नाही, चल बॅटिंग नाही, आउट आहे. दे रे बॉल. तो बॉल तिकडे शोधायला गेलाय. बॉल माझ्या हातात तो बॉल शोधते हो तो. आउट आहे, फल जा कर.
आउट रे अभि, मी पण दिला का ना आउट सिस्टीम.
स्टंपवरची गेलाय.
हे चल शिड्या आणू पटकन,
चल रे.
उडू नको, आपल्याला लागेल. हे आपल्याला खेळायचं आहे.
ए ठेव बॅट, आउट आहे. हा अभि आउट आहे, आउट आहे, आउट आउट आहे.
नवीन नवीन आणून दे मग.
चल आता कुठे जायचे?
आता आम्ही जाणार आहोत ताडगोळे काढायला.
आता आम्ही चाललोय ताडगोळे
ताडगोले काढायला, ताडगोले.
हा,
हा
काढायला, तर बघू शकता तुम्ही.
भारी दिसत रे.
गावात बघू शकतो. रडते रे तो.
काय झालं? अरे मस्त आहे रे.
ही लॅब आहे का रे तो?
थांब थांब थांब, मी
अभ्या लॅब आहे तो.
अरे गावठी
अभ्या कोणाशीच पहिले त्या बघ आधी. भारी आहे रे. अरे किती आहेत? अरे जामच आहेत. कुत्री याच्या अंगावर.
तो एकच तसा वेगळा आहे पण.
हा गेला का?
बघितला, तो एकच वेगळा आहे.
हे बघ कसला रट्टा आहे बघ. हे बघ, हे बघ, हे बघ. अरे जाशील बायला खाली. हे पण वर कसला आहे भाई, नाद आहे रे.
बघ ना, हे त्या सगळ्यांच्यात तो एकच वेगळा आहे रे कुत्रा.
या या तुझा आवाज शिंगा मारा पंख्या. चला आता आम्ही चाललो ताडगोले पाडायला.
ते घे शिडी पकड.
घे सीडी घे,
रोज काय ना काय आम्ही काय काम करतो.
जाऊ द्या, चला.
खालशी सीडी रे. ए तो काय
चढणार आहे मी, चढणार आहे, मेहनत माझी आहे. चल
नाही
चल.
ए काढल तो, काढल चल तो.
नाही काढलं तर बघ.
हा.
तू लावलं पटकन.
ए यार, ते कोणी बघायच्या आधी पहिले काढ, लगे मागतात.
लाव ना अवश्य सीडी लाव.
अरे होय, दोन पिकलेत ते, ते मागचे.
दोन हे बघ, इकडं पण आहेत.
नाही, जेवढं काल आहेत ना, बारीक काल आहेत ना, ते पण काढायचं.
हा बघ, हे बघ.
थांब, ह्यो कापून बघतोय ते आहे का
काय नाही त्यात, काय नाही रे
अरे कुठे
अरे पंख्या बारीक आहे तो.
बाबा.
बघू तर माझ्या नशिबात.
अरे नाही रे पंख्या, काढ ना बाबा, लाव ना सीडी.
लाव ना, लाव ना, लाव.
सीड रावस रे,
मी पांदी छाटून जातो.
काढ ना, काढ ना. हे बघ, झाला होतील तशा पण त्या. ते प्लॅस्टिकचा बॉल कोणचा आहे तो?
कुठं आहे?
हे बघ इथे
त्या
तुटल्याला आहे तो.
कुठला जाऊ दे, सोड मग घे चल.
पोरांचे येतात ते.
दिसत एवढंच.
हो
ते सँडल दे तुझी,
आला का?
सँडल दे ना.
प्रोसेसिंग. हे पंख्या लागला का?
भेटला ते एक रामफल पडला.
बाबा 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 बाबा, कोयतात पडलं रे डायरेक्ट खाली. वाचता वा. हा
मी चढू का? हे मी चढू का?
काटे तुटली डायरेक्ट ती. चढशील कसा काय?
चढू का? मला टाकला
ए आई, निघलाय खाली, निघलाय तो अख्खा.
अरे लटकलाय तो फक्त पाडाचे.
मी आणतो या
अरे बे असं
बाबा तो कोयता बघ,
नाही निघा तरी असा
दोरी नीट आणा ना.
डायरेक्ट चढताय त्या वरती.
उडून टाक का ना हवी तिथून दोन कापा काढतो झाडाचा अर्धा करून टाक.
मग काय ते धावल्या जाम लागतात रे. मग त्या हापचटी घातले काय गरज आहे का?
का फुलचड्डी होती ना, फुलचड्डी
तो जीन्स पॅन्ट घातली त्याने, या घातला आता. चप्पल का पाय घालायची ना.
चपली नाही.
तो काय करतोय हो?
तो दादा चढायला लावला रे, पण चढला असता तो.
ही पंखे
ऐ
ही बाजूला भेट.
<laughs> ए गपरे. हा ती काय बोलता ऐक रे पहिले. या खाल्लं हो.
10 वाजता
तो खाच पाडतो बघ.
खाने के वास्ते हम किधर भी चढ़ सकता. 7 वाजता.
7, 7:30. का काय काम आहे? मग जाऊ दे, टाकू, एवढा काय नाही. Vlog चालू, Vlog शूट करतोय.
जा घरी जा आता.
काय काय शूट करतोय रे तू? काय रे बाबा, ये बघ, याने टाकला बघ कसा. काय काय ही लागला चला, कसला वाचला रे.
आधी धार्मिक रे परत रे, माझ्या डोक्यात भीती वाटते रे.
फोन आला का? थांब. हा ना, नेमकी पंखा आहे तुझ्या डोक्याची इथंच इथे.
डोक्याच्या वरच आहे.
आईला शिडी कुठं ना गेला कुठं? अभ्या वाचला वाचला अभ्या, डोक्याला पडला असता त्या.
थांबा.
पाटण
थांबा.
ओ इधर दिखाओ.
पाटण वाचली ना तुझी.
जा.
दे
इथे लागला.
मग आयुष्य भयो कसा पडला दान
मी चड्डीत भरतो.
चड्डी लाल नको भरू.
करून रे. आरामात अभ्या, आरामात आरामात. हा घे, हा घे.
गाली मत रे,
अटकला.
ही पडला काहीतरी.
गाली मत रे.
काय लाट हे पडल रे.
किती मोठा Vlog गेलो? 10-15 मिनिटाला सर.
काय माहिती, बघू ना आता किती होत तेवढा. नंतर बंद करू. आज रात्री स्ट्रीम पण करायची.
आला आला.
ही पडल पडल खाली.
करायचे का?
काय तो
मग स्ट्रीम करीन ना आज रात्री.
रोज करत जा.
किंद्याचा टाकलेला तेवढाच.
आला.
ही अख्खा खाली, अख्खा झोल खाली येते वाटतं तो. ही पडला.
ते नको नको बघू इकडे रे, फुललाय का?
मी टोचलेत का आता?
हे आबीने वरतीच अर्धा अर्धा त्याला सोलून ठेवलाय.
चढू दे ना वरती.
हे बा क्रॅक.
मला असा दुसरा जुगाड केला मागाशी आम्ही वैताग. ए कोयता लावला. ही काटा गेला ना हातामध्ये. थांब, हे बघ, काटा होता ना हातात. आब्या
ते बारीक बारीकचे काढ आधी.
कोयता आहे त्याच्यामध्ये रे, पण पिन मारायला लागेल रे.
कोयता निघत,
नाही मग बारीक बारीकचे काढ ना.
इकडे दाखव.
कोयता निघल,
हा मग
हे बघ.
आंबा खायचे का तुम्हाला?
हा आंबा का
कोयताच निघल,
कोयता निघला रे. तो पण लागेल लागेल, पण तो अटकल.
बारीकचे काढ ना आधी.
कोयता निघला ना
कोयता निघला, बसली खाली.
मग वरती चढ, चल तुला काठीवरती चढवतो.
काठीच्या मोठी ती.
तो मोठा.
जाऊ दे, ते नाही निघला. आता नेक्स्ट टाइम ट्राय करू आम्ही.
तर काय माहित
चला जाऊ दे, जाम काल
काय माहिती.
ना.
जाम कालोख झालं.
हो, मी तुझ्याकडे मी जावल्या घेऊन गेलो तर कोणच्याकडे?
तेव्हा अरे पंख्याकडेच रे.
काय माझ्याकडे काय
ते मगाच दिलेत ना दोन.
काय
संध्याकाळ झाले तरी निघलं नाही ते.
वल पाटील कुठे ठेवलं दाखव.
ते त्याच्या खाली रे,
कधी?
हे बे, हे बे, हे बे, याच्यात.
जावल्यांच्या खाली
हा ते बघ त्याच्या खालीच बघ.
या नाही राहा.
काय होईल त्याच्यामध्ये?
काय नाही ते बाहेर.
अर्धा अर्धा खाऊ, अर्धा अर्धा खाऊ भले.
हा, अर्धा अर्धा खाऊ.
तिकडे जातच नाही, इथंच इथंच जे काय ते सलवार इथंच.
तू नंतर काढू, तू नंतर काढू आपण. चल घे.
आधी नीट करा का.
दगड घे,
हा दे ना,
थांब, पाय काढ
टॉर्च लाव. ते तू नको बोलू बाबा, तू मेन आहे.
दोनच निघले.
त्याला, घे त्याला. अर्धा तूच कापलाय.
कोणाला
कोण हारला? आईला कच्ची आहेत ती.
काहीच नाही.
कावडा पण नाही.
काही कच्ची आहे दादा, आता दुसरा बघू आपण.
कावला आहे तो.
आहे रे, काय आहे का
विचार असेल.
मेहनत पाण्यात
तूच काम आहे, सगळं वाया गेलं.
बघू. आधी कोयतं ते इकडे.
त्या मोठ्या ह्याच्यातच आहे.
हा मग तोच काढू ना नंतर आपण, राहू दे सर,
येतो का आपण?
नंतर काढतो आता. आणखी नाही काय त्याचं. चल 7 वाजला आता. आईला कुठला ग्राउंड आहे हा? अरे कसला भारी वाटतं बघ.
गांत
अख्खा सोलटलो.
काहीतरी बघू आता.
चला आता आमचा Vlog आम्ही इथेच बंद करतो.
शिडी घे पाहिला.
जाम संध्याकाळ झाली.
हे शिडी का
सिडी घे रे.
चला शिडी घे, चला जाऊ, चला आता घरी. आम्ही आता Vlog बंद करतो आमचा. जाऊ, कालोख झाला, तोंडा पण दिसत नाही आता. चला बाय, भेटू डायरेक्ट पुढच्या Vlog मध्ये.
टाटा बाय बाय. या तिच्या आयला.
तोपर्यंत लाईक बिक करा. मी तर बोलत पण नाही, फर्स्ट टाइम बोलतोय आता. लाईक बिक करा बघत असतील तर. बोल रे, लाईक बिक करायला मला जरासा थोडासा.
Like subscribe करा.
Like share and subscribe please.
like काय काय
Like share and subscribe please.
हा ते करा.
ते करा.
इंस्टाग्रामला फॉलो नसेल का त्याला पण फॉलो करा.
सगळं अनसबस्क्राईब डिसलाईक.
काठी टाकू डोक्यात.
हा काठी नको टाकू रे, लागेल चल.